म्हणजे याची ओरिजिनल प्राइस आहे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड, तीन हजार पाचशे, पण याने डिस्काउंटेड करून अठराशे केलेली आहे. सो हे बरेच व्हरायटी आहे फाईव्ह नाईन्टी नाईनच्या रेंजमध्ये तुम्ही बघू शकता. तो फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेडला आहे. खूप सुंदर पीस आहे हा. नमस्कार मैत्रिणींनो, मी साक्षी स्वागत करते मज्जा पिंकच्या मज्जा मार्केटमध्ये. फाईव्ह नाईन्टी नाईन पासून लेहंगा मिळतो तर कुठे? दादर ईस्टमध्ये. दादर ईस्टमध्ये तुम्हाला कुठे यायचं आहे? कैलास लस्सीच्या इथून हिंदमाताला जाणारा जो रस्ता आहे तिथून तुम्हाला सरळ यायचं आहे. अंतरा ज्वेलर्स जे आहे समोरच राईट साईडला, त्याच्या अपोजिट साईडला एक गेट आहे, प्रसिद्ध साडीचं तिकडे एक पोस्टर लावलेलं आहे, तिथून तुम्हाला आत यायचंय सरळ. हे इथे गॅरेज आहे आणि या गॅरेजच्या पुढेच आहे. मी तुम्हाला कार्ड दाखवते ज्याच्यावरती लोकेशन आहे. सो इथून पुढे आपल्याला जायचंय, चला बघ दाखवते मी. सो हे गॅरेजच्या एंडला इथे बॉम्बे लेहंगा फॅक्टरी आहे, इथून तुम्हाला आत जायचंय सरळ आणि इथे आहे बॉम्बे लेहंगा फॅक्टरी जे तन्वीर डिझायनर्सच आहे. सो यांच्याकडे फाईव्ह नाईन्टी नाईन पासून वेगवेगळ्या टाईपचे लेहंगे मिळतात जे मॅक्स ट्वेंटी फाईव्ह थाउजंडपर्यंत जात आहेत. सो चला आपण बघूया यांच्याकडे काय काय व्हरायटी आहे ती आणि कोणकोणत्या टाईपचे लेहंगे मिळत आहेत. सो चला बघूया. हे लेहंगे आहेत फक्त फाईव्ह डबल नाईनला, हो तेही तन्वीर डिझायनरमध्ये जे आहे दादरमध्ये. ह्यांच्याकडे खूप सुंदर कलेक्शन आहे. होलसेल प्राइसमध्ये तुम्हाला सिंगल पीस मिळणार आहे. प्राइस रेंज चालू होतीये फक्त फाईव्ह नाईन्टी नाईनमध्ये. सो आपण बघूया यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे ते, तर चला बघूया. सो हे बरेच व्हरायटी आहे फाईव्ह नाईन्टी नाईनच्या रेंजमध्ये, तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत अवेलेबल आणि गोल्डन वर्क केलेलं आहे, बऱ्यापैकी हेवी वर्क आहेत आणि थोडं मिनिमल वर्कमध्ये सुद्धा आहेत. हाफ स्टिच लेहंगे आहेत हे आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये आहेत. फाईव्ह नाईन्टी नाईनची रेंज आहे, याहून जास्त रेंजमध्ये आहेत नाईन नाईन्टी नाईन म्हणजे थाउजंडच्या रेंजमध्ये. थाउजंडच्या रेंजमध्ये तुम्ही बघू शकता हा एक सुंदर पीस आहे, ह्याच्यावरती ऑरेंजमध्ये वर्क आहे, ब्लूमध्ये आणि गोल्डन, खूप सुंदर आहे. टिकल्यांचा वर्क आहे. जर तुम्हाला वेडिंगसाठी ॲज अ ब्राईड किंवा ॲज अ सायडर म्हणून लेहंगे घ्यायचे असतील तर हे बेस्ट ऑप्शन आहेत. ही सगळी रेंज आहे थाउजंडची रेंज आहे. सो तुम्हाला इथे सिक्स हंड्रेडपासून थाउजंडच्या रेंजमध्येही खूप चांगली व्हरायटी मिळेल, खूप चांगले कलर्स आणि खूप चांगले डिझाईनसुद्धा बघायला मिळतील. हा एक पीस आहे यांच्याकडे, खूप सुंदर आहे. याचं वर्क बघा, अजून आपण कलेक्शन बघूया यांच्याकडे काय काय आहे ते. सो इथे त्यांनी लावलेलं आहे पंधराशे, बघू शकता बिग डिस्काउंट सेल. प्राईज आहे तीन हजार तीनशेची प्राईज आहे, बट त्यांनी होलसेल रेटमध्ये पंधराशेमध्ये लावलेले आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नेटचे, सिक्वेन्सचे याच्यामध्ये लेहंगे बघू शकता. हे बघा, खूप सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान, रेड कलर. म्हणजे संगीत पार्टी वगैरे जर असेल तर हे ऑप्शन त्याच्यासाठी बेस्ट आहेत. सिक्वेन्सचा वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, हाफ स्टिच आहे आणि तुम्हाला आतमध्ये अस्तर आणि कॅनकॅन सुद्धा मिळणार आहे. नाईस कलर ऑप्शन आहे, येल्लो, हेवी वर्क आहे याच्यावरती गोल्डनचं आणि पेस्टल कलरमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. खूप सुंदर. अठराशेच्या रेंजमध्ये सुद्धा आहे त्यांच्याकडे. म्हणजे याची ओरिजिनल प्राइस आहे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेड, तीन हजार पाचशे, पण यांनी डिस्काउंटेड करून अठराशे केलेली आहे. हा एक पीस थोडा वेगळा आहे, नेटमध्ये आणि याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे. So four thousand five hundred म्हणजे चार हजार पाचशेमध्ये सुद्धा इतके सुंदर आणि हेवी डिझाईनचे लेहंगे तुम्ही बघू शकता. इकडे एक सुंदर मॅरून कलरचा आहे, वेल्वेटचं फॅब्रिक आहे याचं आणि याच्यावरती टिकल्यांचं वर्क केलेलं आहे. खूप हेवी असं आहे. बॉर्डर बघा, खूप ब्रॉड बॉर्डर आहे, खाली असं मस्त घेर येणार आहे, कॅनकॅन आहे आणि अस्तर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, डबल कॅनकॅनचा लेअर आहे, सुंदर. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे, डिझाईन ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत. ह्याच्यावरती सुद्धा सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे, मॅट सिक्वेन आहेत. आणि हा एक हेवी ब्राइडल लेहंगा आहे, प्लस हा एक सुंदर कलरचा लेहंगा आहे, खूप छान वर्क केलेलं आहे याच्यावरती, पूर्ण भरलेलं, पूर्ण भरीव काम आहे याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये तुम्हाला दुपट्टा येणार आहे कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आणि दुपट्ट्यावरती पण तुम्हाला पूर्ण वर्क मिळणार आहे. हा बघा, वेल्वेटचा कपडा आहे, खाली पूर्ण डोलीचं डिझाईन केलेलं आहे वर्क आणि टिकल्यांचं वर्क आहे त्याच्यावरती, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये हा एक सुंदर पीस आहे, खूप छान सिक्वेन्सचं वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये, कलर खूप छान आहे याचा आणि आतमध्ये अस्तरही आहे, कॅनकॅन सुद्धा आहे. म्हणजे छान ते ओपन केल्यानंतर एक छान असा हेवी घेर तयार होणार आहे. त्यानंतर हा एक आहे पिंकमध्ये. सगळे जे ट्रेंडी कलर्स आहेत, ट्रेंडी डिझाईन्स आहेत ते सगळे अवेलेबल आहेत.
हा एक कलर सुंदर आहे त्यातलाच. हा थोडा युनिकॉर्न कलर आपण बोलू शकतो, म्हणजे मिक्स असतात त्याच्यामध्ये. सायडरसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे किंवा पार्टी वेअरसाठी. नाही, सिम्पल आहे बट याचं वर्क खूप छान आहे. हे सगळे फोर थाउजंडच्या रेंजमधले आहेत. सो नेक्स्ट आपण बघूया फाईव्ह थाउजंडच्या रेंजमधले आहेत. हा एक पीस खूप छान आहे, ह्याच्यावरती मोराचा वर्क केलेला आहे आणि ह्यात पण असे मल्टी कलर्स आणि युनिकॉर्न कलरमध्ये आहेत. जर थोडंसं पेस्टल न्यूड शेड्समध्ये जायचं असेल जे सध्या ट्रेंडिंग आहेत तर त्याच्यामधले सुद्धा हेवी ऑप्शन्स आहेत आणि प्रॉपर रेड ब्रायडल खूप छान पूर्ण वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, एलिफंटचं वर्क आहे, रजवाडी कॉन्सेप्ट आहे ही आणि खूप सुंदर वर्क केलेलं आहे. यानंतर इथे सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमध्येही खूप सुंदर ऑप्शन्स आहेत. दोन दुपट्टे मिळणार आहेत यामध्ये. आणि हा वाव, फॅब्रिक खूप छान आहे याचं आणि वर्क पण खूप छान आहे. कलर ऑप्शन्स खूप आहेत, म्हणजे तुम्हाला ज्या कलरचा लेहंगा हवा असेल त्या कलरचे लेहंगे इथे अवेलेबल आहेत. सो नक्की व्हिजिट करा तन्वीर डिझायनर्सला. अजून आपण पुढे बघूया, अजून बरंच कलेक्शन बाकी आहे. अजून ब्रायडलचे चांगले चांगले लेहंगे आपल्याला बघायचे आहेत सुंदर सुंदर. सो अजून बघूया. अ, इथे आहे सिक्स थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमधलेच आहेत, म्हणजे वेडिंग पार्टी वगैरेसाठी बेस्ट ऑप्शन आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ब्लाऊज आणि विथ दुपट्टा तुम्हाला पूर्ण सेट अवेलेबल होणार आहे. आता आपण बघूया सेवन थाउजंडच्या रेंजमध्ये आणि अतिशय सुंदर असा हा एक कलर आहे. हे बघा, खूप छान घेर आहे याला, तरी अजून can can त्यातलं ओपन नाही केलंय.
डबल can can आहे.
हां, ते can can open केल्यानंतर अजून त्याला घेर क्रिएट होईल आणि खूप सुंदर फॅब्रिक, खूप सॉफ्ट आहे. कोणतं फॅब्रिक आहे? शिफॉन सिल्क आहे ना? शिफॉन सिल्क आहे.
आणि इथे हँडवर्क केलेलं आहे.
शिफॉन सिल्कमध्ये हँडवर्क केलेलं आहे. खाली सुद्धा सगळं व्यवस्थित छान कटवर्क आणि हँडवर्कचा दुपट्टा आहे शिफॉन सिल्कमध्ये, खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता इथे खूप छान छान डिझाईन लावलेत त्यांनी. हा पण एक छान पीस आहे हेवी वर्कमध्ये, Peacock pattern.
पिकॉक पॅटर्न आहे.
सध्या वेडिंगसाठी हे सगळे व्हायब्रंट कलर आधीपासूनच चालत आलेत, पण सध्या पेस्टल कलरचा खूप जास्त ट्रेंड आहे. तर पेस्टल कलरमध्ये यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकता. हा एक कलर सुंदर, म्हणजे जर सायडर्सला वेअर करायचंय गोटावर, नाईस. हा पण छान आहे, हँडवर्क केलेलं आहे, मण्यांचं काम आहे याच्यावरती.
जर रात्रीचं वगैरे लग्न असेल आणि नाईट वेडिंग असेल तर हा ऑप्शन खूप छान उठून दिसणार आहे तुमच्यावरती. वाव, हे बघा,
डबल घेर आहे. एक हा दुपट्टा आहे, बनारसी दुपट्टा चालतो आता. दुपट्टा नेटचा आहे.
खूप सुंदर याच्यावरती असं लाईन्समध्ये वर्क आहे आणि दोन दुपट्टे येणार आहेत.
दोन दुपट्टा.
हे डोक्यावरती घेतात आणि हा शोल्डरवरती याच्यावरती बनारसी वर्क केलेलं आहे, खूप छान. आणि ह्याची रेंज फक्त एट थाउजंड रुपीज आहे. म्हणजे हा बाहेर पंधरा हजार पाचशेला वगैरे मिळतो, म्हणजे मला वाटतं वीस हजारपर्यंत पण याची रेंज जाते बाहेर, बट हा ह्यांच्याकडे फक्त एट थाउजंड रुपीजला मिळणार आहे. एंगेजमेंटसाठीचे पण भरपूर ऑप्शन आहेत यांच्याकडे, जे eight thousand five hundred आणि नाईन थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत. त्यातले हे काही ऑप्शन्स आहेत, खूप हेवी वर्क असलेले टिकल्यांचे वर्क आहेत, मिरर वर्क आहे, खूप सुंदर आहेत. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहेत आणि डिझाईन सुद्धा. हे बघा, सुरेख, खूप छान. जर थोडंसं व्हायब्रंट पिंक कलरमध्ये जायचं आहे, जर तुम्हाला कळत नसेल की कोणत्या कलरचे लेहंगे तुमच्यावरती सूट होतील तर आमच्या Majja Pink कलर थिअरीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, सो तेही बघा, म्हणजे तुम्हाला कळतील की तुमच्यावरती कोणत्या कलरचे लेहंगे सूट होतील. नाईट पार्टी आहे, स्टेजवरती तुम्हाला धमाका करायचा आहे डान्स करून, तर सेलिब्रिटी स्टाईल सिक्वेन्सचे सुंदर असे लेहंगे यांच्याकडे मिळतील, तेही फक्त ट्वेंटी फाईव्ह थाउजंडमध्ये, जे तुम्हाला बाहेर खूप जास्त हेवी रेंजमध्ये म्हणजे forty thou forty thousand, forty five thousand, fifty थाउजंडच्या रेंजमध्ये मिळतात, ते इथे तुम्हाला हाफ प्राईजमध्ये मिळून जातील. तुम्ही बघू शकता हा कलर इतका सुंदर आहे, रॉयल ब्लू आणि पूर्ण सिक्वेन्सचं आणि मण्यांचं काम केलेलं आहे याच्यावरती, खूप सुंदर आहे. एक मिनिट आपण हा काढून बघूया. ह्याचं वजन आणि माझं वजन सेम असावं बहुधा. खूप हेवी आहे आणि खूप जास्त वर्क केलेलं आहे, म्हणजे ह्याच्या खाली तुम्हाला हिल्स घाल घातल्यानंतर एवढा तरी येईल ते. सुंदर पीस आहे हा, खूप सुंदर. कॅनकॅन आहे आतमध्ये, डबल कॅनकॅन आहे आणि हेवी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर नाईट पार्टीसाठी किंवा वेडिंगसाठी डान्स वगैरे करण्याचा विचार करत असाल आणि हे घालून हा लेहंगा वेअर करून जर तुम्ही डान्स केलात, कमाल दिसाल तुम्ही स्टेजवरती खरंच.
कियारा अडवाणी किंवा सेलिब्रिटी स्टाईल जर तुम्हाला लेहंगे घ्यायचे असतील तर हे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये. आणि याला खूप घेर आहे. मला प्रिन्सेस वाईब येते.
स्लीव्ज आहे.
हे बघा, हे ब्लाऊजचं वर्क आहे,
ब्लाऊज तिकडे, हा फ्रंट आहे, हा बॅक आहे आणि हाताला आहे.
हा फ्रंट आहे. ओके,
विथ इनर आहे असं.
विथ अस्तर तुम्हाला मिळणार आहे, राईट? आणि हा दुपट्टा, हेवी दुपट्टा आणि हा लेहंगा खूप हेवी आहे हा.
आणि दुपट्टा पण हेवी आहे. घेर
खूप छान आहे. पण हेवी मध्ये अजून हेवी मध्ये अजून ब्रायडल लेहंगा आहेत वेगळ्या रेंजमध्ये, सो ते सुद्धा आपण बघूया. सो हे आहे दहा हजार पाचशे ते पंधरा हजारच्या रेंजमधले लेहंगे आहेत. तुम्ही बघू शकता गोल्डन कलरमध्ये वेल्वेटचा लेहंगा, पेस्टल न्यूड कलर्स असू दे, मरून कलर, छान कॉन्ट्रास्टमध्ये कलर्स आहेत हे. हा एक ग्रीनमध्ये रजवाडी पॅटर्नचे पण लेहंगे आहेत त्यांच्याकडे. बघा रजवाडी पॅटर्न, मिरर वर्क आहे त्याच्यावरती, टिकल्यांचं वर्क आहे, एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. ग्रीन कलरमध्ये, पेस्टल कलरमध्ये खूप जास्त डिमांड आहे या सगळ्यांची. म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या टाईपचे लेहंगे तुम्हाला यांच्याकडे बघायला मिळतील. हा बघा किती सुंदर पीस आहे. हा फिफ्टीन थाउजंडला, हा एकोणीस हजारचा आहे.
घेर पण आहे.
रिसेप्शन लुकसाठी किंवा एंगेजमेंट लुकसाठी हे बेस्ट ऑप्शन्स आहेत ब्रायडलचे. हा छान हेवी असा ब्राइडल लेहंगा आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हे ट्वेंटी थाउजंड.
ट्वेंटी थाउजंडमध्ये डबल दुपट्टा आहे, म्हणजे एक तुम्हाला माथ्यावरती घेण्यासाठी आणि एक आहे शोल्डरवरती घेण्यासाठी. हेवी घेरमध्ये इथे लटकन सुद्धा आहे तुम्हाला. आणि हे आहे ब्लाऊजचं वर्क, सुंदर पिकॉक आहे त्याच्यावरती. फ्रंट आणि बॅक दोन्हीचं तुम्हाला वर्क मिळणार आहे, प्लस स्लीव्हचं सुद्धा वर्क आहे. फॅब्रिक कोणतं आहे? Soft silk, raw silk, raw silk fabric आहे.
हे raw silk, raw silk.
तुम्ही बघू शकता किती छान लुक क्रिएट होतोय.
हा येणार आहे एक्स्ट्रा बेल्ट येणार, बेल्ट असं बांधता ना दुपट्टा
ओके, तुम्हाला जर दुपट्टा असा टायअप करायचा असेल इथे तर इथे बेल्टचा सुद्धा ऑप्शन आहे तुमच्याकडे. आणि हा आहे फक्त ट्वेंटी थाउजंड रुपीजला. नाईस. म्हणजे हे लेहंगे जर बाहेर घ्यायला गेलो तर आपल्याला खूप जास्त हॅवी रेंज पडते, पस्तीस तीस चाळीस हजारामध्ये.
पस्तीस तीस चाळीस हजार.
बट इथे होलसेल रेंजमध्ये तुम्ही सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता. सो बेस्ट ऑप्शन आहे हा.
सो इथे आहे टू थाउजंडच्या रेंजमधले काही ऑप्शन्स, ज्याच्यावरती हेवी वर्क आहे बट वजनाने एकदम लाईट वेट आहेत. कॅनकॅन सुद्धा आहे आणि डबल अस्तर सुद्धा आहे याच्यामध्ये. कलर ऑप्शन्स आहेत, एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहेत. जर तुम्ही ॲज अ गेस्ट म्हणून वेडिंगमध्ये जात असाल तर हे ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स आणि डिझाईन ऑप्शन आहेत. फक्त वेडिंग सीझनच नाही, अ, कोणत्याही फेस्टिवल पार्टीसाठी सुद्धा तुम्ही हे वेअर करू शकता. हा बघा, एक सुंदर कलर आहे ग्रीनमध्ये आणि त्याच्यावरती छान व्हाईट आणि गोल्डन वर्क केलेलं आहे एम्ब्रॉयडरीचं, सुंदर. आणि इथे वरती आहे थ्री थाउजंड फाईव्ह हंड्रेडच्या रेंजमधले. इथे सुद्धा हेवी वर्क केलेले आहेत बट लाईट वेट आहेत. सिक्विनचं वर्क आहे. हा एक ब्ल्यू पीस आहे ज्याच्यावरती एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि खूप छान सॉफ्ट फॅब्रिक, मस्त. कोणत्याही स्किन टोन, इंडियन स्किन टोनवरती हा सुटेबल कलर आहे. खूप छान आणि एकदम चेरी रेड कलरचे सुद्धा आहेत. नाईस, ज्याच्यावरती हेवी गोल्डन वर्क केलेलं आहे. सो हे असे बरेच ऑप्शन आहे त्याच्यामध्ये. सिक्विन म्हणू नका, सिल्कमध्ये सेलिब्रिटी टाईपचे वेगवेगळे हेवी ब्रायडल रजवाडी कलेक्शन्समध्ये खूप सारी व्हरायटी आहे यांच्याकडे लेहंग्याची. सो यासाठी तुम्हाला व्हिजिट करायचे तन्वीर डिझायनर लेहंगाजला, जे आहे दादरमध्ये. पूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन आणि कॅप्शनमध्ये मेन्शन करते. सो तुम्हाला सुद्धा असे शॉपिंग करायची असेल तर तुम्हाला याचे दादरमध्ये. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Majja Pinkला सबस्क्राईब करायला विसरू नका.